शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी देवस्थान कमिटी अध्यक्ष माननीय हबापा गहिनीनाथ औसेकर महाराज यांचा विश्व महासंमेलनास उत्स्फूर्त प्रतिसाद. निलंगा सोलापूर येथे निमंत्रित. सविस्तर वृत्तांत. नागपूर येथे येत्या जानेवारी महिन्यात आयोजित करण्यात आलेल्या संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाबद्दल शिंपी समाज एकत्रीकरणाचा उद्देश मिनलताई यांनी स्पष्ट केला. त्यावर आम्ही सर्व सहकुटुंब सहपरिवार या ऐतिहासिक संमेलनाला उपस्थित राहू अशी सदिच्छात्मक इच्छा स्पष्ट केली. महासंमेलनाची नितांत आवश्यकता असल्याचे सांगत त्यांनी देशभरातील समाज बांधवांना आवाहन केले. राष्ट्रीय एकात्मता व संत नामदेव महाराजांच्या विचारांचा प्रसार करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. यावेळी विश्व महासंमेलन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा सौ मिनलताई कुडाळकर, पश्चिम महाराष्ट्र मुख्य संघटक श्री संतोष मुळे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष शारदा जौंजाळ, सांगली जिल्हा जनसंपर्क प्रमुख श्री अरविंद चांडवले, सदस्य राजश्री शिंगण व समाज बांधवांचा समावेश होता. या निमित्ताने नागपूरच्या या ऐतिहासिक सोहळ्याबाबत समाजामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून राष्ट्रीय एकात्मतेच्या दिशेने भक्कम पाऊल टाकण्याची सुरुवात झाल्याचे मानले जात आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.